नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आता लवकरच नवरात्र उत्सव आलेला आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये घटस्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असतं. घटस्थापन करत असताना आपण खाली माती टाकून त्यामध्ये सप्तधान्य म्हणजे 7 धान्य एकत्र करून ती पेरत असतो आणि हळूहळू ते धान्य अंकुरित होतं आणि 9 दिवस आपण हे धान्य तिथं ठेवत असतो. आता असे अनेक समज आहेत की जर घटाचं धान्य व्यवस्थित उगवलं तर हे शुभ संकेत असतात, मांगल्याचं प्रतीक असतं आणि जर घटाचं धान्य व्यवस्थित नाही उगवलं तर हे अशुभ प्रतीक असतं असं मानलं जातं. तरी देखील आपण आज घटाचं धान्य उत्तम प्रकारे उगवण्यासाठी काय करायचं याची चर्चा करणार आहोत. घटाचं धान्य उत्तम प्रकारे उगवण्यासाठी सर्वप्रथम महत्त्वाचं असतं ते म्हणजे माती. माती ज्यावेळेला तुम्ही आणत असता त्यावेळेला त्यामध्ये मुंग्या, मुंग्यांची अंडी किंवा बुरशी, पांढऱ्या कलरचे थर असतात, अशी जर बुरशी असेल तर मग काय होतं की तुम्ही धान्य पेरल्यानंतर आत बुरशी होते किंवा मुंग्या होऊन ते धान्य खाऊन टाकतात. त्यामुळं सर्वप्रथम तुम्ही जी माती आणणार आहे ती स्वच्छ असावी, पवित्र असावी, व्यवस्थित चांगल्या ठिकाणची असावी. अशी माती आणल्यानंतर दुसरा विषय असा येतो की ती माती, ते बीज तुम्ही ज्या ज्या ठिकाणी पेरणार आहे तिथं शक्यतो जर तुमच्याकडं बांबूची म्हणजे कळकाची टोपली असेल तर ही उत्तम असते. याचं कारण सांगतो. याचं कारण असं आहे की त्यातून पाण्याचा निचरा होतो. पाणी जर साठून राहायला लागलं तर आतील बीज कुजून जातं. म्हणून ही जर टोपली असेल तर अतिउत्तम होतं. जर ही नसेल तर मात्र तुम्ही ज्यात पण ते पेरणार आहात त्यातून पाणी निचरा झाला पाहिजे. पाणी जे तुम्ही वरून टाकताय ते खालून निचरा होऊन गेलं पाहिजे, अन्यथा बीज कुजून जाईल. अशी काहीतरी तुम्ही व्यवस्था करा. दुसरा विषय असा आहे की पाणी देत असताना पहिल्यांदा बीज पेरण्या अगोदर खाली मातीचा एक थर द्या, त्याच्यावरती मध्ये बीज पेरून पुन्हा त्याच्यावरती मातीचा थर द्या. असं केल्यानंतर पाणी तुम्हाला इतकंच ओतायचं आहे की ते बीजापर्यंत पाणी जाईल, माती बऱ्यापैकी ओली होईल. आपण काय करतो, इतकं पाणी ओततो की जर त्या पाण्याचा निचरा नाही झाला तर त्यामध्ये पाणी साचून राहतं. आज साचून राहिलं की कुजण्याची प्रक्रिया चालू होते. म्हणून सुरुवातीला काय करायचं आहे, पाणी हे प्रमाणातच द्यायचं आहे. जर तुमच्याजवळ स्प्रे असेल, सलूनच्या दुकानामध्ये स्प्रे असतो ना, त्या स्प्रेनं जरी तुम्ही पाणी दिलं, एकदा का बीज उगवायला चालू झालं की पुन्हा जास्ती पाणी द्यायचं नाही. मग स्प्रेनं देऊ शकता किंवा अगदी तुमच्या त्या टोपलीच्या निम्म्यापर्यंत पाणी पोहोचेल इतकंच द्यायचं आहे. त्यानंतर असा विषय आहे की तुम्ही जे बीज पेरताय, जे बी आहे ते जर किडकं असेल, अनेक दिवसाचं असेल तरी देखील ते उगवत नाही. त्यामुळे बीज सुद्धा व्यवस्थित असायला हवं. आणि जर तुम्ही कापूर जो असतो ना, आपण आरतीला, देवाच्या आरतीला कापूर वापरतो, हा जर कापूर तुम्ही याचं चूर्ण करून मातीमध्ये थोडं टाकलं तर मातीमध्ये जर काही जीवजंतू असतील तर ते त्या बीजाला खाऊन टाकणार नाही. म्हणजे पाणी योग्य प्रमाणात पाहिजे, बीज चांगलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा विषय की पाणी आतमध्ये साचून राहिलं नाही पाहिजे. साचून राहिलं तर तुमचं उगवण्याची क्षमता कमी होऊन जाते, बीज नासून जातं, पिवळं पडतं. ही झाली शास्त्रीय कारणं. आता दुसरा विषय असा आहे की ज्या वेळेला तुम्ही घटस्थापन करता त्यावेळेला कुलदेवतेला आमंत्रण करायचं आहे, ग्रामदेवतेला आमंत्रण करायचं आहे, देवीचा मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम सर्वमंगल मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हे म्हणायचं आहे. म्हणजे बीज पेरताना मंत्र जप करत करत बीज पेरायचं आहे, पाण्याची व्यवस्था करायची आहे. आणि थोडंसं काय होतं की अधिक कोणत्या जागेमध्ये जर आपण ते ठेवलं असेल घट, थोडीशी खेळती हवा असावी. अगदी सूर्यप्रकाश आपल्या घरामध्ये येत नाही, मान्य आहे मला, परंतु प्रकाश खिडकीतून येणारा जो आत प्रकाश असतो तो तरी आत आला पाहिजे. अशी जर व्यवस्था केली आणि या सर्वांची काळजी घेतली, घटस्थापन करताना आई भगवतीला प्रार्थना केली की तुझी कृपा राहू दे, आणि ते जे बीज तुम्ही पेरणार आहे त्यामध्ये थोडंसं चिमटभर हळद कुंकू आणि तुमच्या कुलदेवतेचा जो काही भंडारा, आबीर, गुलाल जे काय असेल ते थोडं टाकायचं, आव्हान करायचं, रक्षण करण्याचं सुद्धा विनंती करायची. आणि या पद्धतीनं जर तुम्ही ते बीज पेरलं तर अतिउत्तम प्रकारे ते येत असतं, काळजी करण्याचं काही कारण नाही. आता मी नवरात्री चालू होण्यापर्यंत जसं की अखंड दीप कसा लावायचा, नवरात्रीमध्ये साधना कोणत्या करायचा, याचं प्रत्येक एक एक वेगवेगळे व्हिडिओ टाकणार आहे. आज आपण सुरुवात घटापासून केलेली आहे आणि शक्यतो घट हा मातीचा असतो. मी अनेक लोकांचं पाहिलंय की तांब्याचा तांब्या ठेवतात ते किंवा पितळेचा तांब्या ठेवतात, तर असं नाही, तो मातीचाच घट असायला हवा. जसं तुम्ही संक्रांतीला वगैरे मातीचं मडकं वापरतं ना, तेच असावं लागतं. त्यामुळं तुम्ही इतर काही वापरू नका, मातीचंच मडकं वापरा. तसेच आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे, ज्यांना यायचं आहे त्यांच्यासाठी तारीख आहे 28 सप्टेंबर 2025 या रोजी आपलं ध्यानधारणा योग शिबिर आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क करू शकता. तसेच अध्यात्मातील काही अडीअडचणी असतील, गेनमाळ असेल, गुरुदीक्षा असेल, काही त्रास असतील किंवा आध्यात्मिक काही साधना शिकायची असतील, काही जाणून घ्यायचं असेल तरी देखील आपण खालील फोन नंबरवरती फोन करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.